डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, वालदे सर आणि उपस्थितमध्ये वानखेडे सर आणि आपण सर्व. मी आता कार्यक्रम साडेपाच वाजता म्हणजे एका कार्यक्रमात होतो, त्यामुळे वेळेचं मी विसरून गेलो की अडीचचा आहे की साडेपाचचा आहे. सरांचा फोन आला आणि कार्यक्रमात आलो. थोडक्यात भाषण म्हटल्यानंतर आता थोडक्यात कसं द्यायचं, संविधान दिवस म्हणजे आपल्या आंबेडकराईट्समध्ये बाबासाहेबांची जयंती, तथागताची जयंती, महात्मा फुल्यांची जयंती सव्वीस नोव्हेंबर आणि सव्वीस जानेवारी हे अतिशय महत्त्वाचे सण आहेत. सव्वीस नोव्हेंबर यासाठी महत्त्वाचं आहे की बाबासाहेबांनी संविधान लिहेपर्यंतची जी परिस्थिती बाबासाहेबांनी कशी निर्माण केली, संविधान लिहेपर्यंतची मजाकचा बाब नव्हती. त्या काळामध्ये जिथे अस्पृश्यांना पाणी पेरण्याचा मज्जाव होता म्हणून बाबासाहेबांनी चवदार तळ्याचं आंदोलन केलं. इथला अस्पृश्य हा हिंदू नाही हे पटवून देण्यासाठी बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. एकोणीसशे अठराला जेव्हा इथे कमिशन, साऊथ ब्युरो कमिशन आलं, बाबासाहेबांनी मेमोरेंडम दिलं की इथल्या अस्पृश्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. एकोणीसशे एकोणीसला कायदा झाला की इथल्या जे असतील जैन, शीख, हिंदू, मुस्लिम आणि अस्पृश्य यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. परंतु एकोणीसच्या कायद्यानंतर इथली अशी परिस्थिती झाली की त्यानंतर जे आलेलं सायमन कमिशन अठ्ठावीसला, त्याला इथं म्हटलं आहे त्यांनी की चले जाओ, इथल्या लोकांनी गांधींनी म्हटलं की चले जाओ. कारण ॲक्च्युअली जे होतं की इथलं प्रतिनिधित्व कोणाकोणाला द्यायचं, कोणाकोणाचा समावेश करायचा असं ठरलं असताना त्या कायद्याप्रमाणे ते ठरू दिलं नाही आणि म्हणून इथल्या प्रतिनिधित्वाचा कायदा होऊ शकला नव्हता. क्रिप्स जेव्हा आलं, बाबासाहेबांनी एकोणीसशे छत्तीसला मजदूर पक्षाची स्थापना केली होती आणि क्रिप्स आल्यानंतर त्यांनी म्हटलं का तुम्ही मजदूर पक्षाचे, तुम्ही अस्पृश्यांचे प्रश्न कसे मांडता. तेव्हा मग बाबासाहेबांना नाईलाजानं एकोणीसशे छत्तीसला निर्माण केलेला मजदूर पक्ष एकोणीसशे बेचाळीसला शेड्यूल कास्ट फेडरेशन करावं लागलं. आणि मग जेव्हा शेड्यूल कास्ट फेडरेशन केव्हा स्थापन केलं, बाबासाहेबाला एक जागतिक सर्वांचा नेता, तो अस्पृश्यांचा नेता म्हणून बाबासाहेबांना नाईलाजानं पुढे यावं लागलं. आणि जेव्हा घोषित झालं जेव्हा भारताला स्वतंत्रता स्थानांतरण करायचं घोषित झालं, परंतु इथल्या जे मुख्य होते हिंदू, मुस्लिम आणि अस्पृश्य या
सांगू नका. पहिल्या वेळेस केला ना, मग माहित नाही अजून वाढवला. बरं, मी का म्हणतो हे
या तिन्ही समूहाचं जोपर्यंत मतमतांतर होत नाही आणि जोपर्यंत तिन्ही लोक एकत्र येऊन संविधान निर्माण करत नाही तोपर्यंत भारताचं स्वतंत्रता देता येणार नाही, अशी भूमिका त्यावेळच्या ब्रिटिश सरकारने घेतली.
राहू दे.
त्यापूर्वी बाबासाहेबांनी माउंट बेटनला जाऊन तिथे त्यांना सांगितलं का जोपर्यंत अस्पृश्याच्या मागण्याला तुम्ही पाठिंबा देणार नाही तोपर्यंत आम्ही संविधानाला मान्यता देणार नाही. आणि बाबासाहेबांनी नंतर घोषित केलं की जोपर्यंत संविधानामध्ये संविधान सभेमध्ये अस्पृश्यांचा समावेश होणार नाही तोपर्यंत आम्ही या संविधानाला मान्यता देणार नाही. प्रश्न मग इथे निर्माण झाला की आज जर समजा अस्पृश्याचा समावेश केला नाही तर संविधान निर्माण होणार नाही आणि ब्रिटिश स्वतंत्रता देणार नाही. नेहरू आणि पटेलला घाई झाली होती केव्हा स्वतंत्रता होते आणि केव्हा आम्ही या साच्यावरती बसतो, राज्यकर्ते होतो. आणि म्हणून मग गांधी, नेहरू आणि पटेलांनी ठरवलं की बाबासाहेब तो आने दो ना, संविधान सभा में आएंगे बाबा साहेब, ड्राफ्टिंग कमेटी का कमीशन कमेटी का अध्यक्ष बना दो, क्या करेंगे, उनको जैसा लगता है संविधान लिखने दो, आप तो सरकार में रहोगे ना, उसके कैसा इम्प्लीमेंटेशन करना है ये आपके हाथ में रहेगा. मग त्यांनी ती संमती दिली. बाबासाहेबांना तर तेच पाहिजे होतं की या संविधानामध्ये जर मी आलो तर माझ्या अस्पृश्य बांधवासाठी मी काय काय करू शकतो. इथल्या हिंदूंच्या जो ओबीसी आहे, जे म्हणजे ब्राह्मणिकल जे धर्जीने लोक आहेत, ज्यावेळेस गरज पडतात त्यावेळेस ओबीसींना जवळ करतात, मंदिर मस्जिदचा मुद्दा उपस्थित करतात आणि जेव्हा ओबीसींच्या हक्काची बाब येतं त्यावेळेस त्यांना दूर करतात. हे ओबीसींच्या हळूहळू लक्षात येत आहे. बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला या बाबासाहेबांनी जे भाषण केलं होतं ते महत्वाचं आहे की राज्यघटना कितीही चांगली असू द्या, त्याचे जर वापर करणारे, अंमलबजावणी करणारे जर लोक चांगले नसेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. संविधान कितीही वाईट असू द्या, परंतु ते जर राज्यकर्ते जर चांगले मिळाले तर ते संविधान उत्कृष्ट होऊ शकतो. परंतु इथल्या ब्राह्मणी लोकांच्या हातामध्ये राज्यसत्ता आली. नेहरूंनी एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये जेव्हा साठ टक्के ब्राह्मणांना प्रतिनिधित्व दिलं, त्यांचे अठ्ठेचाळीस टक्के ब्राह्मण निवडून आले, तेव्हापासून या देशावर ब्राह्मणी सत्ता काबीज झालेली आहे. आज आपण पाहतो प्रशासनामध्ये नव्वद टक्के आहेत, हायकोर्टामध्ये, न्यायालयामध्ये त्यांचे Seventy nine point eight percent लोक आहे. आजही संविधान असून यांना जे प्रतिनिधित्व पाहिजे होतं ते मिळालं नाही. बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेमध्ये मिळवलेले अधिकार गांधींना हिसकावून घेतले. खरं पाहिलं तर स्वतंत्र मतदारसंघ हा जर असता तर आज आपल्याला तो मिळाला असता. आणि फाळणी झाली आणि फाळणीच्या पाठीमागचं एक महत्वाचं कारण आहे की जिनानी जसं पंधरा टक्के आणि साडेसात टक्के एस सी एस टी साठी या रिझर्वड असायला पाहिजे, तशी जिनानी मागणी केली होती की तेहतीस टक्के जागा आमच्यासाठी सुद्धा असायला पाहिजे. मग यांनी ब्राह्मणी लोकांनी असा विचार केला, सात टक्के जर यांच्या जागा जर मुस्लिम आणि एस सी एस टी मध्ये गेले तर ब्राह्मणांचं राज्य कसंही चाळीस टक्क्यामध्ये तुम्ही कितीही निवडून आले तर येणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानच्या फाळणीशिवाय पर्याय नाही. याच्यासाठी नेहरू आणि पटेलाला गांधींनी पाठवलं ब्रिटिशांची बोलणी करायला की आम्ही फाळणीला मान्यता देतो. ते बोलणी करून आल्यानंतर गांधींनी म्हटलं का नाही, आम्हाला मान्य नाही. म्हणजे गांधी एका बाजूला वेगळे बोलतात, गांधी दुसऱ्या बाजूला वेगळे बोलतात, परंतु त्यांना माहित होतं का बाबासाहेबांच्या बरोबरीनं जर आपण कार्य केलं नाही तर इथे आपल्याला राज्य करता येणार नाही. म्हणून त्यांनी बाबासाहेबांना त्या ड्राफ्टिंग कमिटीच्यासाठी संमती दिलेली आहे. आज तो उद्याचा सव्वीस नोव्हेंबर त्या दिवशी बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे सव्वीस जानेवारीपासून इम्प्लिमेंट झालं. आज आपण पाहतो की आपल्याला काही अधिकार मिळाले असतील परंतु हे पूर्णतः मिळालेले नाही. एक पिढी दुसऱ्या पिढीपर्यंत आपण आलेलो आहोत. आपल्या विभाजनामुळे सरांनी सांगितले की आपल्यामधली विभाजनी जी झालेली आहे ती अतिशय गंभीर बाब आहे. आपल्या लोकांना अजूनही कळलेलं नाही की आपली एकी कशी व्हावी, कशा प्रकारची असायला पाहिजे, पॉलिटिकली असायला पाहिजे, सामाजिक असायला पाहिजे, आर्थिक असायला पाहिजे, याबाबत गंभीरतेने विचार होत नाही. आपली जी नेते मंडळी आहे ज्यांच्यावर आपण भरोसा केला ते कधीही तुम्हाला न्याय देऊ शकलेले नाही, न्याय देऊ शकणार नाही. या परिस्थितीमध्ये आपल्याला एकजूट होणं जर असेल तर आपण कशा प्रकारे झालं पाहिजे. आणि म्हणून म्हणतो का समाज जर एकजूट झाला तर आपण पॉलिटिकली एक होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही आता, मी एक कर्मचारी नेता आहे, मला काही गरज नव्हती पॉलिटिकमध्ये येण्याची. या सगळ्या रिपब्लिकनच्या लोकांशी मी चर्चा केली, तुम्ही एकजूट व्हा आणि लढा, आम्ही बाजूला राहू, परंतु कोणीही ऐकायला तयार नाही. आम्ही रिपब्लिकन लोकशाही मोर्चाची स्थापना केली. दोन जागा आम्ही लढवत आहेत, कामठी आणि वेस्ट पिपळा बिसा. आणि त्या अनुषंगानं का असेना, फक्त नागपूर पूर्ण म्हटलं म्हणजे पूर्ण बौद्धिस्ट समाज नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रभर आहे. त्या निमित्तानं का असेना, हळूहळू का असेना, आपण सर्व एक होऊया, एकजूट राहू, हा संदेश महत्वाचा आहे. जोपर्यंत आंबेडकरी समाज एक होत नाही तोपर्यंत तुमची दिशा बदलू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. गाडी.